जिल्हा अंतर्गत बदलीबाबत विस्थापित झालेल्या शिक्षक बांधवांसाठी बदली पोर्टल सुरू. टप्पा क्रमांक छत्तीस. बदली पोर्टलवर विस्थापित शिक्षकांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा सुरू झाली आहे. कालावधी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. तरी संवर्ग चारमधील विस्थापित झालेले शिक्षक बांधव या कालावधीत आपला पसंतीक्रम भरून फॉर्म सबमिट करू शकतात. टप्पा क्रमांक सहा. विस्थापित शिक्षकांसाठी टप्पा. टप्पा क्रमांक पाच पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी तयार करण्यात यावी व टप्पा क्रमांक पाचमधून उरलेल्या शिक्षकांना पसंतीक्रमामध्ये बदल करण्यासाठी चार दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे. टप्पा क्रमांक पाचनुसार सर्वांची सेवा ज्येष्ठता व पसंतीक्रमानुसार बदली करण्यात येईल. सर्व शिक्षकांना किमान तीस अथवा टप्पा क्रमांक पाचची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. या शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास आणि त्यांच्या प्राधान्यक्रमाप्रमाणे जागा उपलब्ध नसल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदांवर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. टप्पा क्रमांक सदतीस. विस्थापित शिक्षक बांधवांची बदली प्रक्रिया चालवण्याचे पोर्टल रन होण्याचा कालावधी दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा असेल. ही आजची आणि महत्त्वाची बदली अपडेट्स आहे.